Audio Jungle. Audio Jungle.
Girish Mahajan यांचे IAS अधिकारी महिलेसोबत संबंध.
मला वाटतं कमरेच्या खाली वार केल्याशिवाय त्यांना काही दुसरं जमत नाही. त्यांची अवस्था किती वाईट आहे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. मला बोलायचं असेल तर मी इतकं बोलू शकतो त्यांच्याबद्दल की त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. अजूनही सांगतो, त्यांचं आता सगळं संपलेलं आहे, त्यांचं दुकान बंद झालेलं आहे. त्यामुळे ते वाटेल तशी भाषा करतात, वाटेल तसे बरळतात. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्याविषयी ते काय बोलतात आणि मी काय आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे.
साहेब, त्यांनी सांगितलं,
त्यामुळे मला काही त्यांच्याबद्दल फार टिप्पणी करायची नाही.
साहेब, त्यांनी सांगितलं आमच्याकडे पूर्णपणे पुरावे आहेत.
मला वाटतं ते नेहमी म्हणतात, ते सुरुवातीपासून म्हणतायत, त्यावेळेला माझ्याकडे CD आहे का काय, माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते, वारंवार मी त्यांना आव्हान दिलं, माझी ईडी लावा. त्यांचा जावई 2.5 वर्ष 3 वर्ष त्या ठिकाणी जेलमध्ये जाऊन आला. त्यांच्या पत्नींना फक्त जाऊ दिलं नाही आम्ही महिला म्हणून, थोडं लवचिकता त्याच्यामध्ये घेतली. मला वाटतं त्यानंतर त्यांनी काही दाखवायचं, विनाकारण कमरेखालची भाषा करायची, घाणेरडं बोलायचं, स्वतः नंबर एक तर महाचोर, सगळे धंदे त्यांच्या लोकांना माहीत आहे. मी जर त्यांच्याबद्दल काही वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्यांना मारतील, अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे. मला वाटतं ते ज्येष्ठ आहेत, ते वयाने मोठे आहेत, पण बोलताना तुम्ही माझ्याबरोबर बोला ना, माझ्या कामाबद्दल बोला, माझ्या भ्रष्टाचाराबद्दल बोला आणि जे सत्य तेही बोला. पण काही नसताना फक्त लोकांना काहीतरी भ्रमनिवेश करायचा, काहीतरी लोकांना त्या ठिकाणी खोट्या बातम्या द्यायच्या. माझ्याकडे शिडी म्हणून त्यांनी वारंवार आपल्या समोर, मग मी आपलं सांगेल की वारंवार त्यांनी उल्लेख केला माझ्याकडे हे आहे, माझ्या कशासाठी असं खोटं बोलतायत, कशासाठी लोकांची दिशाभूल करतायत. आणि म्हणून मला वाटतं काय असेल तर दाखवावं. पण मी जर एक गोष्ट सांगितली तर त्यांना लोक बाहेर निघाले तरी जोड्याने मारतील.
कोणती गोष्ट आहे? कोणती गोष्ट आहे?
मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही.
अमित शहाकडे तुमचे पुरावे आहेत असं
मी त्यांच्या इतका मी खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. मला कमरे खालच्या पातळीवर सोबत नाही. मी 7 वर्ष टर्म झालेत, मला 7 टर्म 35 वर्ष झाले, मी आमदार आहे, मी मंत्री होतोय. पण हे बघून त्यांची इतकी जळफळाट होते, त्यांचे इतके वाईट दिवस आलेले त्यांना तर सध्या, ते बघून त्यांची इतकी जळफळाट होते की ते वाटते तसे बेभान काहीतरी स्टेटमेंट करतायत. मला वाटतं एक तरी पुरावा त्यांनी द्यावा, बडबड नाही करायची, एक तरी पुरावा द्यावा कुठेतरी गोष्टीचा. गेल्या अनेक वर्षापासून वारंवार काहीतरी घाणेरडी भाषा करायची, घाणेरडं स्टेटमेंट करायचं, कमरेखालची भाषा करायची, काही सिद्ध करता येत नाही, आरोप करता येत नाही. त्यामुळे मग फक्त एकच त्यांचं की काहीतरी चरित्र हनन करायचं, याशिवाय त्यांच्याकडे दुसरं काही राहिलेलं नाही. माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवावा, मी सक्रिय राजकारणातून बाहेर पडेल, मी कधी तोंड दाखवणार नाही कोणाला.
अमित शहाकडे तुम्ही पुरावे दिल्याचं ते सांगत आहेत.
अरे लोकांना दाखव ना म्हणा, लोकांना दाखव ना, बडबड काय करतो फालतू? हा, यांना दिले मी, त्यांना दिले, माझ्या मोबाईलमध्ये होते, कसे काय गायब झाले मला माहित नाही, कसे काय हरवले मला माहित नाही, माझा मोबाईल हरवला. लाज वाटत नाही खोटं बोलताना? थोडंसं लाज वाटत नाही खोटं बोलताना? माझा अजूनही आव्हान आहे तुमच्या सगळ्यांच्या समोर, एक पुरावा तरी दाखवावा, एक पुरावा तरी दाखवावा. आणि माझा आता अंत बघू नका. मी जर एका गोष्टीचा खुलासा केला तर खडसे तोंड काळं करूनच बाहेर पडावं गेला आईलपेट लावून कोणाला. मी कमरेखालची भाषा करत नाही, मी इतक्या खालच्या थराचा माणूस नाही, मी इतक्या खालच्या थराचा माणूस नाही. घरातलीच गोष्ट आहे, पण मी ती बोलणार नाही, मला बोलायला लावू नका.
महाजन साहेब, महाजन साहेब,
चला आता परत परत ते काय सांगू, त्यांनी फक्त मला स्पष्ट करावं ना, असतील ना. पण आता आज टेक्निकली मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, असू शकतात ना, त्यांचे नेते आहेत, त्यांच्या मनामध्ये ते मुख्यमंत्री असतील तर असू शकतात, त्यात वाईट काय, त्यात वाईट काय आहे? असू शकतात, म्हणू शकतात त्याच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.